ओम साईराम. खरं तर आज दिंडीचा पहिला दिवस आणि म्हणून मला इच्छा झाली होती की आज जाधव महाराज धान्य महाराजांच्या घरून जावा आणि एक सहज लहानपणाची एक आठवण लक्षात आली की ज्यांनी आम्हाला लहानपणी इयत्ता पहिलीपासून तर चौथीपर्यंत अगदी स्वतःच्या मुलापेक्षा जास्त जीव लावला असे आमचे गुरुजी. खरं तर गुरुजींना पाहून डोळ्यात अश्रूच आले आणि आनंदही तितका झाला की खूप वर्षानंतर आमची भेट झाली. आणि येता येताच विचारत विचारत आलतो की आमच्या गुरुजींचं घर कुठे, गुरुजींचं लहानपणी नाव माझ्या लक्षात होतं, तर ते नाव विचारत विचारत मी बरोबर आलो. गुरुजींनी पाहता क्षणी थोडं ओळखलं, पण मी संपूर्ण नाव सांगण्यात त्यांनाही खूप आनंद झाला. गुरुजी, माझी लहानपणाची एखादी आठवण सांगावा अशी माझी विनंती आहे.
<clears throat> लहानपण म्हणजे असं होतं की शाळेत यायच्या अगोदरच त्याला एक माझ्याबद्दल असं काय दहशत बसली होती की मला पाहिलं की तो लांब लांब पळून जायचा. आणि मग आता म्हणलं काय करावं, अनेक म्हणजे उपचारापैकी एक उपचार मग त्याला एकदम असं जवळ घेतला प्रेमाने, हे गोंजारून असं करून तसं करून. शेवटी सांगायचं तात्पर्य की तो 4 वर्ष एक नंबरने विद्यार्थी राहिला अगदी. आणि घंटा वाजवण्यापासून पार वर्ग सफाई करण्यापर्यंत सगळे अगदी एकदम आवडीने करायला लागला. आणि नाही तर लांब पळायचा मला पाहिल्यावर, म्हणजे सांगायला ते एवढं वैशिष्ट्य होतं. <laughs>
खरं तर लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, जे काय आपण म्हण म्हणतो किंवा जो काय अभंग असेल पा, तर खरं तर लहानपण इतकं सुंदर गेलं आणि लहानपणाच्या आठवणी आजही आला की अगदी डोळ्यामध्ये आसरू येतात की भगवंताला पुन्हा एकदा प्रार्थना करेन की भगवंता की बाबा खरंच लहानपण दे, कारण की लहानपणासारखं जो काय आनंद आहे तो आनंद मोठं झाल्यावरती नक्कीच नसतोय.
हा. <chuckles>
आणि माझी आजी पणजी असेल, आमची मोठी आई, आमचे गुरुजी असतील, आमचे आई वडील असतील, आमचे आजोबा असतील, खरं तर मनुष्याने आयुष्यातून किती पैसा कमवला तो इथंच ठेवून जाणार आहे.
हा हा
यांनी जे काही मला संस्कार लावले, ज्या काही चांगल्या गोष्टी शिकवल्या, माझ्या आयुष्यात पैसा मला नाही कमवता आला, पण आज समाजामध्ये जो काही मान सन्मान आहे तो खरं तर गुरुजींचे देण असेल, आमच्या आई वडिलांचे देण असेल, आमच्या मोठ्या आईचे देण असेल. अगदी 125 वर्षेपर्यंत आजी जगली. शेवटच्या काळामध्ये खूप सेवा केली मी तिची.
हा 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 बरोबर.
पण एक जाता जाता एक गोष्ट सांगून गेली, आयुष्यात काही करता नाही आलं तरी चालेल, फक्त आयुष्यामध्ये आपल्याकडून दुसऱ्याला त्रास होणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची.
हा हा.
आणि ते मी आतापर्यंत पाळत आलेलो आहे.
आणि ते पाळलं.
विचारता विचारता आलो, आपले तुमच्या गावातील विक्रम महाराज आहोत, त्याचा माझा पण फोन झाला आणि आपले हे गुरूजी इथं गोरख महाराज शिर्केंनी सांगितलं की चिंचेच्या झाडाखाली नेमकं तुमचं घर आहे आणि ठरवलंच होतं कोंडेगावमध्ये निघाल्यापासून काही होऊ दे पण तुमचं दर्शन घेतल्याशिवाय मला पुढं जायचंच नाही आणि इच्छा होती, तर आज माझी इच्छा पूर्ण झाली.
हा हा शाळेत. हा हा. अगदी इच्छा होती. <laughs> हा.
खरं सांगायचं, साईबाबांच्या दर्शनाचा आनंद खूप आहे सकाळपासून, पण हा क्षण इतका आनंदाचा की त्या आनंदाची किंमत मी नाही करू शकत. धन्यवाद मित्रांनो.